Preview. Preview. Preview.
खांडबारा येथे श्रीराम नवमी उत्साहात साजरी. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे 6 एप्रिल रविवार रोजी श्रीराम नवमी उत्साहात संपन्न. श्री लक्ष्मीनारायण मंदिर येथे प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्रतिमेला सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी पुष्पहार अर्पण केले. यावेळी उत्सव समिती अध्यक्ष कैलास वाडिले, उपाध्यक्ष सागर पाडवी, सचिव अनिल शर्मा, खांडबारा गावाचे सरपंच अविनाश गावित, उपसरपंच योगेश चौधरी जय श्रीराम, हर हर महादेव अशा घोषणा देत फटाक्यांची आतिषबाजी, बँडच्या तालावर रामभक्तांनी नृत्य केले. श्री लक्ष्मीनारायण मंदिरापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. संत जगनाडे महाराज चौक, संत सेना महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हनुमान चालिसा पठण करून मेन रोड मार्गे गणपती मंदिरात गणरायाची आरती करण्यात आली. ग्रामपंचायत मार्गे श्री लक्ष्मीनारायण मंदिर मिरवणुकीला सांगता करण्यात आली. या प्रसंगी भंडू भावसार, अशोक वाडिले, महेश धारम, गणेश पाडवी, दीपक चौधरी, कपिल राजपूत, महेंद्र शिंदे, जगदीश चौधरी, नयन जयस्वाल, कैलास शर्मा, शुभम चौधरी, अनुपम ठाकूर, सागर जाधव, राहुल वाडिले, ललित चौधरी, मनीष चौधरी, सुनील भामरे, मनोज चौधरी, विशेष महिला व युवती, बालगोपाल, युवक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली ड्रोन कॅमेरा उडविले, CCTV कॅमेरे लावण्यात आले. त्या अनुषंगाने कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला. जिल्हा विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, दंगा नियंत्रण दल पोलीस कर्मचारी प्रवीण अहिरे, राठोड, मोरे, होमगार्ड आदी उपस्थित होते. पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaazNews, खांडबारा.